विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला होणारी गर्दी, त्याचबरोबर व्हीआयपींचा त्रास कमी करण्याकरता घेतला जातोय टोकन दर्शनाचा निर्णय. प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदाच येत्या कार्तिकी यात्रेला भाविकांना मिळणार आहे टोकन दर्शन.
आपल्याला माहिती आहे, आळंदीवरून पालखी निघताना माननीय मुख्यमंत्री महोदय तिथे आले होते आणि तिथे वेगवेगळ्या आपल्या सन्माननीय महाराज मंडळींनी माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर काही प्रश्न मांडले होते. त्या अनुषंगाने हे सर्व बाबींची पाहणी करून माननीय मुख्यमंत्री महोदयांना अहवाल देण्यासाठी मी आज आलो आहे. सर्वच पालखी तळ म्हणजे अगदी सातारा जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यातले सगळे पाहत पाहत मी आज आलो आहे आणि सर्वच ठिकाणी चोख व्यवस्था आहे. विशेषतः मागच्या वर्षी जे आपण मोबाईल टॉयलेट्स दिले होते त्यापेक्षा यावर्षी किमान वीस टक्के प्रत्येक ठिकाणी वाढ करायचं सांगितलेलं आहे. किमान पंचवीस टक्के जास्तीचा स्टाफ आम्ही द्यायला सांगितलेला आहे आणि शासनाने त्या अनुषंगाने निधीसुद्धा आगाऊ स्वरूपामध्ये सर्व जिल्ह्यांना दिलेला आहे. त्यामुळे तशी व्यवस्था केलेली आहे. पिण्याचं स्वच्छ पाणी आणि त्याबाबत विशेष दक्षता घेऊन निश्चितपणे त्याचा स्रोत कुठं आहे, कशा प्रकारे आणलं जात आहे, टँकर स्वच्छ असले पाहिजे, या सगळ्या गोष्टींची दक्षता घेण्याच्या सूचना आम्ही सर्वांना देतो आहे आणि सर्वच ठिकाणी पालखी तळ अतिशय सुरेख पद्धतीनं प्रशासनाने तयार केलेले आहेत. या व्यतिरिक्तही काही आणखी बाबी होत्या ज्या वास्कर महाराजांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडल्या होत्या, त्या अनुषंगाने आम्ही पाहणी करत येतो आहे. त्यामध्ये प्रामुख्याने काही ठिकाणी पाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था करायची होती, तर ते सूचना आम्ही आता दिलेल्या आहे. तर काम ऑलरेडी सुरू आहे, ते काम पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पालखी तिथे पोहोचण्यापूर्वी ही व्यवस्था चोख असेल याची दक्षता संपूर्ण प्रशासन घेत आहे. आता इथे येताना विसावा एक आपला असतो पालखीचा, म्हणजे जिथं स्वागत केलं जातं पालखीचं नामदेव महाराजांकडनं, तर त्या विसावाच्या ठिकाणी का रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं ते यावर्षी अडचण येईल अशी शंका महाराजांना होती. तर आम्ही तिथे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांसोबत भेट दिली. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला निश्चितपणे असं सांगितलं की अकरा तारखेपर्यंत तो रस्ता अगदी व्यवस्थित करून कोणत्याही प्रकारे कोणत्याही वारकरी भा मंडळीला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं तो चालू करून देणार आहेत आणि ती स्वागताची व्यवस्था पण तिथे ते व्यवस्थित करून देणार आहेत. आता इथे दर्शन बारीसाठी सुद्धा अनेक प्रश्न होते. मागच्या वर्षी इथे इमर्जन्सी एक्झिट्स नव्हते, यावेळेस आपण इमर्जन्सी एक्झिट्स करतो आहे. डॉक्टर नव्हते असं महाराज म्हणाले. मागच्या वर्षी एक दुर्दैवाने एका वारकरी बांधवाला हार्ट अटॅक आला होता आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवाने निर्वाण झालं. पण यावर्षी असं होऊ नये यासाठी आम्ही दहा डॉक्टरांची टीम इथं ठेवत आहोत आणि संपूर्ण परिसरामध्ये आपल्याकडे ॲम्ब्युलन्सेस राहणार आहेत आणि त्यामध्ये काही advance life saving ambulances, A L S अँब्युलन्सेससुद्धा असतील. इथे आपण आरोग्य शिबिरं माननीय आरोग्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये आपण घेतो आहोत. मोठ्या मोठ्या आरोग्य मेळावे आपण अरेंज करतो आहोत, त्यामुळे आरोग्याच्या सर्व सुविधा असतील. आणि यानंतरही आता म्हणजे चंद्रभागेच्या तीरावर आम्ही जाऊन महाराजांसोबत पाहणी करणार आहोत. त्यामध्ये आणखी काही सुधारणा करता येईल हे पाहतोय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनामध्ये आज खास माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यामुळे आमदार प्राध्यापक बोरणारे साहेबही आमच्यासोबत आहेत, ते स्वतः वारकरी आहेत आणि त्यांच्या त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे आणि प्रशासन निश्चितपणे चोख तयारी करत आहे की यावर्षीची वारी स्वच्छ, निर्मळ आणि सुरक्षित व्हावी. आपल्याला माहिती असेल, पुणे जिल्ह्यातून वारी पूर्ण पुढे सरकल्यानंतर सर्व गावांमध्ये अतिशय स्वच्छ वातावरण आहे. म्हणजे वारकरी खरोखर शासनाने ठरवल्याप्रमाणे यावर्षी निर्मळ वारी या संकल्पनेचा अवलंब करतायत असं दिसत आहे.
महाराज मंडळी काय टोकन दर्शनाबद्दल काही?
टोकन दर्शनाबाबत सूचना आलेली आहे, परंतु आत्ता इमिडिएटली त्याची इम्प्लिमेंटेशन एवढ्या कमी काळामध्ये शक्य नाही आहे. पण भविष्यामध्ये होणाऱ्या वारीसाठी निश्चितपणे प्रशासन त्याचा अभ्यास करेल. ज्या मंदिरांमध्ये पंधरा लाखांपेक्षा जास्त लोक येतात एका ठिकाणी, अशा मंदिरांचा अभ्यास करून पुढच्या वर्षी ज्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण टोकन दर्शन अंमलबजावणी करू शकू याचा प्रस्ताव तयार करून आम्ही शासन मान्यता घेऊन विशेषतः स्थानिक इथल्या सर्वच पदाधिकारी आणि सन्माननीय महाराज मंडळींशी चर्चा करूनच आम्ही ती अंमलबजावणी करू.
सर,
आता महाराज
सर सोयी
वारी वेळीच फक्त याची चर्चा होती, परत त्या वारी झाल्यानंतर परत त्याच्यावर
मंडळींनी हा
नाही नाही असं होणार नाही, असं होणार नाही.
तरी पुढच्या वर्षी वारीनंतर एखादी बैठक जर आपण घेतली.
आता आता चर्चेमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी हे सांगितलं की कार्तिकी एकादशीच्या पूर्वी मी निश्चितपणे हे आपल्याला याचं एक छान मॉडेल आपल्यासमोर देईल आणि त्यावेळेस आपण ते प्रायोगिक तत्वावर राबवून घेऊ.
सर, असं होतं
सर सोयी
साहेब, निर्मल वारीचा संकल्प आहे आणि
कार्तिक
हां, म्हणजे एक्सपेरिमेंटल बेसिसवर जिल्हाधिकारी साहेब कार्तिकीच्या वेळेस करणार आहेत निश्चितपणे आणि पुढच्या आषाढीच्या वेळेस मात्र ते निश्चितपणे आपल्याला राबवता येईल इथे.
सर, आता महाराज मंडळींनी असं मांडले की प्रदक्षिणा मार्गावर कचखडी असेल किंवा इतर ठिकाणी चालताना आपण खड्डे यात्रे
होय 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 होय. त्यामध्ये आता संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्याबाबत विचारणा केली असता काही ठिकाणी कामं सुरू आहेत आणि ती निश्चितपणे पुढच्या तीन ते चार दिवसात पूर्ण करणार आहेत. आणि तो रस्ता निश्चितपणे सगळ्या वारकरी बांधवांना आपल्याला पायी चालता येईल अशा पद्धतीने केला जाईल.
सर, दिंड्यांना अनुदान द्यायचं द्यायचं आपण
नाही, त्याला मला जोडाय विचार.
अनुदान देण्याबाबत काल कालपर्यंत सहा पालखी मंडळांकडून आम्हाला याद्या आल्या होत्या.
किती दिंड्या किती दिंड्या
शासनाने त्यांना मान्यताही दिली, पैसे पण दिले, आम्ही आज बिल पण टाकलं आहे. आता तीच प्रोसेस चालू आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या ॲक्च्युली संबंधित दिंडी प्रमुखांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल.
फायनल आकडा नाही, दिंड्यांचा आकडा
दिंड्यांचा आकडा अजून दोन प्रमुख पालखी मंडळांकडून आम्हाला यादी यायची आहे, त्यांची यादी तयार करणं सुरू आहे. मी त्यांच्या अगदी रोजच्या रोज संपर्कात आहे आणि ते आल्यानंतरच आपल्याला फायनल आकडा सर्व दिंड्यांचा सांगता येईल. पण आतापर्यंत सहा पालखी प्रमुखांकडून आमच्याकडे याद्या आल्या होत्या, त्याला शासनाने मान्यता दिली आणि पैसे पण दिलेत. उद्या सकाळपासून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील.
सर सोयी सुविधांबरोबर सोयी सुविधांबरोबर जे व्ही आय पी पास दिले जातात भाविकांची तुमच्याकडे मागणी प्रशासनाकडे त्या त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यात यावं. तर सगळ्यात मोठा त्रास जो भाविकांना होता, आज आम्ही जे कव्हरिंग केलं त्यात भाविकांनी असं सांगितलं की प्रशासनाने व्ही आय पी पास जे दिले जातात वारीत त्यावर नियंत्रण ठेवावं.
एकादशी दिवशीचा मुख्य दिवस असतो.
आम्ही मंदिर संस्थान समितीच्या सूचनेप्रमाणे आम्ही करू, त्यामध्ये वेगळं.
एकीकडे शासन
साहेब,
साहेब, प्रशासनाकडून पाण्याच्या बाटल्या वाटायचं नियोजन आहे असं ऐकतोय.
एकीकडे हा हा तेच तेच. एकीकडे शासन निर्मलवारी स्वच्छवारीचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे लाखो ल- म- बाटल्या पाण्याचं वाटप करण्याचा प्रयत्न करते, निर्णय झालेला आहे. परंतु प्लास्टिक बंदी आता आहे, तर याच्याकडे जार जर ठेवले पाण्याचे.
नाही, पाण्याच्या पाण्याच्या बाटल्यावर बंदी नाही आहे आपल्याकडे, पण पाण्याच्या बाटल्या वापरल्यानंतर त्या क्रशरमध्ये टाकल्या जाव्यात, त्या गोळा केल्या जाव्यात आणि रिसायकलिंगसाठी वापरल्या जाव्यात, ही दक्षता घेणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ती ते नियोजन जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
ते संकलन केंद्र पण आम्ही ठेवलं आहे.
तर इथं मंदिर समिती लाखो ल- भाविकांना स्वच्छ पाणी पुरवते दर्शन रांगेत, ते जारचं पाणी असतं.
हो हो.
जर तशी जर सोय केली शहरात जागोजागी, पंढरपूर शहरात मंदिर समिती अतिशय स्वच्छ पाणी पुरवते, मग पाण्याच्या बाटल्याऐवजी जर तो पर्याय निवडला जारचं पाणी.
कुठे कुठे कुठे? हां हां नाही नाही स्वच्छ पाणी काय की कॅरी कॅरी करताना कधी कधी आपल्याला सोबत आपल्याला पाणी ठेवावं लागतं, आपल्याला माहिती आहे इमर्जन्सीमध्ये तहान लागली तर.